रात्रीची वेळ होती. पाऊस सुरू होता. त्या पावसात भिजत झपझप पावले टाकत ती घरी जात होती, कारण तिचे वडील तिची वाट बघत होते. अचानक एक महागड्या गाडीने तिला धडक दिली. धडक जास्त जोरात नव्हती, पण त्यामुळे ती खाली पडली. तिच्या हाताला आणि पायाला खरचटले. त्यातला ड्रायव्हर बाहेर आला. ड्रायव्हर, सॉरी, त्याने तिला हात दिला. एकतर आधीच उशीर झाला होता, त्यात वडिलांची काळजी आणि पुन्हा उशीर. तिला प्रचंड राग आला. ती मोठी गाडी आली तर माहीत नाही काय समजतात स्वतःला. रस्ता तुमच्या घरचा आहे का? एकतर हा पाऊस आणि उशीर झाला आहे. ड्रायव्हरलाही राग आला. कुठे तिला मदत करायला गेलो आणि काय झालं? ती उलट चिडत आहे. अचानक गाडीची खिडकी उघडली गेली. त्यातून एक कडक आवाज बाहेर आला. ती व्यक्ती, give her some money. ड्रायव्हरने काही पैसे तिच्याकडे दिले. तिने रागात तेच पैसे त्या ड्रायव्हरच्या तोंडावर मारले. आता ड्रायव्हरही चिडला. तो तिला मारायला जाणार तोच त्या व्यक्तीने थांब म्हणून म्हटले. त्या व्यक्तीने तिला जवळ बोलवले. त्याचे ते निळे डोळे बघून ती हिप्नोटाईज केल्यासारखी गाडीकडे गेली. त्याने एक वेळा तिला खालून ते वरपर्यंत बघितले. हाताला पायाला लागले होते. तिचे गोरे अंग अंधारातही उजळ दिसत होते. त्याने एक कार्ड तिच्या हातात दिले. ती व्यक्ती, call me if you need any medical help. आणि गाडी भरधाव निघून गेली. तिने तिची बॅग उचलली आणि घरी निघून गेली. बेडवर आजारी पडलेले तिचे वडील अर्धे डोळे मिटून तिची वाट बघत होते. तिने त्यांना उठवून खाऊ घातलं आणि तिने तिचे कपडे बदलले. जखमेवर मलम लावला आणि झोपी गेली. थकली होती, शिवाय पाय आणि हात ठणकत होते, म्हणून तिने ते कार्ड बघितलेच नाही. ती म्हणजे कियारा विश्वास देशमुख. ती आणि तिचे वडील विश्वास अमेरिकेत कितीतरी वर्षे झाले वसले होते. तिच्या वडिलांची छोटीशी कंपनी होती. त्यात काही लोकांनी केलेला घोटाळा यामुळे तिच्या वडिलांचं खूप नुकसान झाले आणि याचीच चिंता यामुळे तिचे वडील आजारी पडले आणि कायम झोपून असायचे. त्यांच्यावर खूप कर्ज झाले होते, म्हणून त्यांना त्यांचं घर विकावं लागलं आणि ते दोघं आता एका छोट्या घरात राहत होते. त्यांचं अर्धच कर् त्यांचं अर्धच कर्ज उतरले होते आणि अर्धे आता कियारा काम करून खंडवत होती. कियारा दिसायला अगदी सुंदर, गोरा रंग, तिचे ते ब्राऊन डोळे कोणालाही भुरळ पाडायचे. तिचे केस जे तिच्या गुडघ्यापर्यंत खाली होते. ती केस नेहमी बांधून ठेवायची, म्हणून तिचे इतके लांब केस आहे हे खूप कमी लोकांना माहीत होते. आई तर लहानपणीच वारली, त्यामुळे जे काही होतं ते बाबाच. पण वडिलांचं कर्ज आणि त्यांच्या हॉस्पिटलचा खर्च तीच करत होती. ती एकवीस वर्षीय तरुण मुलगी बी कॉम फायनल इयरला शिकत होती. आधी सकाळी उठून ती सहा वाजता वडिलांचं आवरून एका गार्डनमध्ये काम करायला जायची. तिथून मग अकरा वाजता कॉलेज, मग अकरा ते तीन कॉलेज करून घरी जाऊन वडिलांना बघ एकदा बघून पुन्हा चार वाजता एका कॅफेमध्ये जॉब करायला जायची. तिथे चार ते नऊ काम करून घरी यायची, खूप दमायची. शिवाय कर्ज उतरवणेही गरजेचं होतं. पण काय करणार? आपलं म्हणायला वडील सोडून कोणी नव्हतं. तिची एकच एक मैत्रीण, ती म्हणजे स्नेहा. स्नेहा ही पण साधारण परिवारात राहणारी, पण तिच्या घरी परिस्थिती चांगली होती. कियारा कामात इतकी व्यस्त राहायची की तिला स्नेहाला भेटायला वेळ मिळत नव्हता. आज रविवार होता म्हणून आज तिला गार्डनमध्ये न जाता कॅफेमध्ये जायचं होतं. कॅफे तिने तिचा कॅफेचा ड्रेस घातला, जो म्हणजे वर लाल शर्ट आणि खाली गुडघ्यापर्यंत स्कर्ट. पायाला लागलेलं दिसत होतं म्हणून त्यावर तिने बँडेज लावले होते. हाताला मलम लावून घेतला. वडिलांना जेवायला दिले, टॅबलेटही दिली. तिने तिची बॅग घेतली आणि ती निघाली. कॅफेमध्ये पोहोचून काम करायला लागली. विराज पाटील आज त्याच्या नवीन गर्लफ्रेंडसोबत न्यूटन कॅफेमध्ये येणार होता. त्याची नवीन गर्लफ्रेंड म्हणजे सिया राजे, जी एक अभिनेत्री होती. Viraj Patil the best businessman. त्याचा बिझनेस सगळीकडे पसरला होता. दिसायला अतिशय हँडसम, गोरा रंग, निळे डोळे, well maintain body, trim beard आणि त्याची किलर स्माईल. घरी तो आणि त्याचा लहान भाऊ शिवांश. आई वडील एका अपघातात मरण पावलेले. लोक कपडे बदलतात तो तसा गर्लफ्रेंड बदलायचा. अमाप पैसा होता घरी, त्याला कसलीच फिकर नाही, कसलेही बंधन नाही. त्याचा जीव की प्राण म्हणजे त्याचा लहान भाऊ शिवांश. सिया येऊन कॅफेमध्ये बसली होती. ती विराजची वाट बघत होती. विराज जसा आला तशी सगळ्यांची नजर त्याच्यावर खिळली. त्याच कॅफेमध्ये काम करणारी कियारा आपल्या हातात कॉफी घेऊन समोर येत होती. तोच विराज तिच्यासमोर येऊन उभा राहिला. काही वेळ ती त्याच्या निळ्या डोळ्यात हरवली. तोही तिला एकटक बघत होता. काल भेटलेली तीच होती. हाताला लागल्याने हात लाल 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 झाला होता आणि पायालाही बँडेज होतं. विराज, माझं गोल्डन कार्ड आवडले नाही वाटतं तुला? ती क्षणभर काही समजली नाही. कियारा तशीच उभी होती. सियाला आता तिचा राग येत होता. तिला भेटायला आलेला विराज एका वेटरसोबत बोलत उभा होता. बाकीचे लोकही त्यांना बघत होते. कियारा पटकन तिथून निघून गेली. तिने तिच्या गो मैत्रिणीला गोल्डन कार्डबद्दल विचारले तेव्हा तिच्या मैत्रिणीने सांगितले, the great businessman विराजचं ते कार्ड आहे आणि ज्या व्यक्तीला मिळते त्याचं नशीब पालटते. विराज सियाकडे आला. ते बोलत बसले होते, पण विराज सारखं इकडे तिकडे शोधत होता. तितक्यात कियारा त्यांची ऑर्डर घेऊन आली. सियाला तिचा आधीच राग आला होता म्हणून तिने धक्का मारून कॉफी सांडवली आणि थोडी कॉफी तिच्या ड्रेसवर पडली. सिया, how dare you? तुला माहीत आहे हा ड्रेस किती महाग आहे? तू इथे तीन वर्ष काम करशील तरी याची किंमत नाही देऊ शकत, भिकारडी कुठली. ती अतिशय रागात ओरडली. कियाराने एकदा विराजकडे बघितले. तो मात्र तिचा उद्रेक व्हायचा वाट बघत होता.
सिया, वीर बघ या मुलीने माझा ड्रेस खराब केला. तो मात्र काहीच बोलत नव्हता. Kiara, I am sorry for my mistake आणि ती निघून गेली. वीर मात्र काही झालं नाही म्हणून शांत बसला होता. विराज दुसऱ्या क्षणी उठला. Siya, what happens? Viraj, I want breakup. तिला त्याचा भयंकर राग आला होता, पण त्याच्यासमोर बोलणे तिला महागात पडले असते म्हणून ती रागातच निघून गेली. त्याला मात्र याचा काहीच फरक पडला नाही. तो येऊन त्याच्या गाडीत बसला. त्याने त्याच्या डिटेक्टिव्हला फोन लावला. Veer, hello. Detective, hello boss, तुमचं काम झालं आहे. वीर, सांग मग. डिटेक्टिव्ह, बॉस, कियारा देशमुख तिच्या वडिलांबरोबर या झे एक्स वाय झेड एरियामध्ये राहते. वडील कंपनीचे नुकसान झाल्याने आजाराला खिळले आहेत. कर्जही भरपूर आहे. विराज, अजून? ते कर्ज कोण भरत आहे? Detective, boss Kiara. Viraj, ती? डिटेक्टिव्ह, हो. सकाळी गार्डनमध्ये काम करायला जाते, मग कॉलेज आणि नंतर कॅफे. विराज, इंटरेस्टिंग. तिचा कोणी बॉयफ्रेंड? डिटेक्टिव्ह, तिला वेळच नाही आहे या गोष्टीसाठी. विराज, ग्रेट. त्याने फोन ठेवला आणि पुन्हा फोन करून तिचं पूर्ण कर्ज भरायला लावले. ती घरी आली तर तिच्या वडिलांची हालत खूप खराब होती. तिने तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरने सांगितलं की तातडीने त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. तिने खर्च विचारला आणि डोक्याला हात लावून घेतला. खर्च भरपूर होता. आधीच इतके कर्ज आणि वरून ऑपरेशनचा खर्च कुठून आणायचा? तिचं डोकं काम करणे बंद झाले होते. तिचं लक्ष तिच्या बॅगकडे गेलं. तिने ते कार्ड बघितलं आणि त्या पत्त्यावर पोहोचली. गार्ड तिला आत जाऊ देत नव्हते. ती खूप विनवणी करत होती. शेवटी वीरने जेव्हा सीसीटीव्हीमध्ये बघितलं तिला आत सोडले. वीर, तू इथे? कियारा, मला मदत हवी आहे तुमची. वीर, करेल ना, पण मला काय मिळेल? कियारा, तुमच्याकडे जीवनभर मजुरी करेल मी. वीर, मी तुझे जे काही आहे ते काम करेल, शिवाय तुझं कर्जही उतरवेल. त्यासाठी तुला कॉन्ट्रॅक्ट करावं लागेल. कियारा, कसलं कॉन्ट्रॅक्ट? वीर, तुला माझ्यासोबत एक वर्ष राहावं लागेल, माझी लवर बनून. कियारा, काय? वीर, हो, तुझ्याकडे दुसरं काही ऑप्शन नाही. जॉन, तिच्यासोबत जा आणि तिची मदत करून या. कियाराकडे काहीच ऑप्शन नव्हता. ती जॉनसोबत निघून गेली. त्याने तिच्या वडिलांच्या हॉस्पिटलचा पूर्ण खर्च भरला. नंतर तिच्या वडिलांची तिथल्याच मोठ्या रूममध्ये वडिलांना तिथल्याच मोठ्या रूममध्ये हलवणार याची व्यवस्था केली. तिथे नर्स आणि डॉक्टर्स त्यांची सतत काळजी घेणार होते. कियाराने कामाकरता बाहेर जात आहे हे सांगून टाकले. कसे तरी त्यांना तयार केले. तिने तिचे सामान बांधले आणि ती जॉनसोबत बाहेर पडली. घर कसले, महालच होता तो. जॉन तिला एका मोठ्या घरासमोर सोडून निघून गेला. वीर सोफ्यावर बसून तिची वाट बघत होता. ती आत गेली. तिचे सामान मेडने आणले. वीरने तिला बसायला लावले. ती त्याच्यासमोर बसली. त्याने तिच्याकडे कॉन्ट्रॅक्ट पेपर दिले. तिने ते वाचले. त्यात ती एक वर्ष त्याच्यासोबत राहणार हे लिहिले होते. तिने ते पेपर साईन केले. दुसरा काही ऑप्शनही नव्हता तिच्याकडे. वीर, तुला काही विचारायचे आहे? कियारा, ते आपण एकाच रूममध्ये राहणार? वीर, आपण लिव्ह इनमध्ये राहणार आहे. सो. कियारा, आपल्यात काही झाले तर?
वीर, म्हणजे? कियारा, फिजिकल. आणि तिने डोळे घट्ट बंद केले. वीर, अमेरिकेत राहून लिव्ह इन माहीत नाही? आता तिला कळले होते तो काय करणार तिच्यासोबत ते. वीर, आपल्या दोघांसोबत अजून एक व्यक्ती राहणार आहे. माझा लहान भाऊ शिवांश. तो उद्या येईल. तू इथे बिनधास्त राहू शकते आणि तुझी एक्झाम बाकी आहे ते देऊन दे. नंतर तू माझी पीए म्हणून जॉईन हो. तिने होकारार्थी मान हलवली. मेडने रूम दाखवली. ती आत गेली. इतकी प्रशस्त रूम तिने पहिल्यांदाच बघितली होती. तिने तिचे सामान ठेवले आणि बसली. दोन दिवसात तिचे जीवन बदलले होते. ती सुन्नपणे बसली होती. तितक्यात दार उघडायचा आवाज आला आणि ती भानावर आली. वीर आत आला होता. व्हाईट शर्ट, खाली फॉर्मल पॅन्ट, हातात महागडे घड्याळ, हातावर कोट काढून होता. त्याची ती ट्रिम बियर्ड आणि त्याचे ते निळे डोळे. त्याने तिला बघून एक स्माईल केली. तो आत आला आणि शर्ट काढू लागला आणि तिच्या अंगाला थरकाप सुटला. त्याने शर्ट काढून ठेवला, हातातले घड्याळ काढले आणि हळूहळू तिच्याकडे वळत होता. तिने एकदा त्याच्याकडे बघितले. त्याचं ते उघडं शरीर आणि त्याची ती बॉडी बघून ती काही वेळ त्यालाच बघत राहिली. तो आपल्याकडे वळत आहे हा विचार येताच तिने नजर खाली वळवली आणि तो तिच्या अगदीच जवळ आला. तिने डोळे घट्ट घट्ट बंद केले होते. त्याचे श्वास तिला आता अगदीच जवळ जाणवत होते. तिने हातात तिचा ड्रेस गुंडाळून घेतला होता. ती अतिशय घाबरली होती. त्याला तिची अवस्था कळली होती. त्याच्या चेहऱ्यावर हलके हसू आले. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने ती शहारून गेली. विराज, लुक. वीरने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. Viraj, I I really like the sparkles in your eyes, that's why I choose you. आणि मी कसली जबरदस्ती नाही करणार, जे होणार दोघांच्या इच्छेने. आपलं हे रिलेशन तुझ्या मर्जीने मान्य केलं आहे, राईट? तिने होकारार्थी मान हलवली. वीर, मला घाबरू नको, मी तुला खाणार नाही आहे. आणि हो, तुझी इच्छा असेल तर खाऊ शकतो. आणि तो हसायला लागला. ती शांतच होती. वीर, मी आंघोळ करायला जाणार होतो म्हणून शर्ट काढलं. Wanna join me? ती डोळे मोठे मोठे करून त्याला बघत होती. वीर, नेक्स्ट टाईम. आणि तो डोळा मारून आत निघून गेला. तिने तिचे हार्टबीट बघितले. त्याच्या जवळ येण्याने तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं आणि त्याचे ते निळे डोळे तिला वेडं बनवत होते. तिने तिचं सामान त्याच्या भल्या मोठ्या कबर्डमध्ये एका बाजूला ठेवले आणि ती तिथेच बसली. तो आंघोळ करून बाहेर आला आणि ती त्याला बघतच बसली. नुकतीच आंघोळ केल्याने केस ओले होते. त्यातून पाणी येत होतं. अंगावरही काही ठिकाणी पाणी होतेच. तो फक्त टॉवेलवर होता, त्यामुळे तो अधिकच आकर्षक दिसत होता.
त्याचं ते भारदस्त शरीर, ती त्याला एकटक बघत होती. त्याच्या चेहऱ्यावर हसू आले. वीर, मला बघून झाले असेल तर दुसरा टॉवेल घेऊन माझे केस पुसून दे. तिला कळले ती त्याला एकटक बघत होती. तो सोफ्यावर बसला आणि मागून तिने त्याचे केस पुसून दिले. त्याने आत जाऊन कपडे बदलले. तो आता साध्या कपड्यांवर होता. Veer, go and take bath. ती काहीच बोलली नाही, गुपचूप उभी होती. वीर, जा नाहीतर मी स्वतः तुला आंघोळ घालेल. हे ऐकताच ती पळाली आणि तो जोरजोरात हसायला लागला. तिने घाईघाईत शॉवर ऑन केला आणि आंघोळ करू लागली. नंतर लक्षात आले तिने तर कपडे घेतले नव्हतेच. तिने हळूच दार उघडून बाहेर डोकावले. तिला वीर कुठेच दिसला नाही. मग तिने बाथरोब घातला आणि बाहेर आली. ती हळूच कबर्ड्सकडे वळली आणि जागेवरच गार झाली, कारण वीर बाल्कनीमधून आत आला होता. तो तिला एकटक बघत होता. गुडघ्यापर्यंत असलेला बाथरोब, केस टॉवेलमध्ये गुंडाळले होते. तिचे ते गोरं रूप, शॅम्पूचा सुगंध सगळीकडे पसरला होता. ती तिला तो तिला एकटक बघत असल्याने ती अवघडली आणि तिला आता काय करू काय नाही असे झाले होते. तो तिच्यापर्यंत पोहोचला होता. त्याने तिला कबर्डला टेकवले. तिने भीतीने डोळे घट्ट बंद केले होते. तिला त्याचे श्वास जाणवत होते. Veer, your pink lips, it's makes me crazy. तिची धडधड वाढली होती. हृदय रेल्वेच्या गतीने पळत होतं. Veer, I want to taste it, can I? ती काहीच बोलली नाही, पण आता कंट्रोल करणे जमत नव्हते. त्याने तिच्या ओठावर त्याचे ओठ टेकवले. तो इतका पॅशनेटली किस करत होता की तीही त्याला रोखू शकली नाही. तीही त्याच्यात मिसळली. खूप वेळ किस करून तो बाजूला झाला. त्याने अलगद त्याच्या ओठांवरून बोट फिरवले. विराज, टेस्टी वन. कपडे बदलून खाली ये. जेवण करायला मी वाट बघत आहे. आणि तो इतकं बोलून खाली गेला. ती लाल झाली होती. तिला कळलेच नाही ती काय करत होती. पण तिला हे सगळं हवं हवंसं वाटत होतं. तिने कपडे बदलले आणि खाली गेली. तो डायनिंग टेबलवर बसून वाट बघत होता. तिला त्याच्यासमोरही जायला लाज वाटत होती. तो मात्र गालात हसत होता. तिने कसेबसे जेवण उरकले आणि रूममध्ये पळाली. तोही काही फोन करून रूममध्ये आला. ती सोफ्यावर झोपायच्या तयारीत होती. विराज, बेड खूप मोठा आहे, तू एका बाजूला झोपू शकते. कियारा, मी झोपेल इथेच. वीर, ओके then, सोबत झोपू. I will join you. आणि परत तो तिच्याकडे वळत होता. अजूनच तिला धडकी भरली. ती पटकन उठून बेडवर जाऊन झोपली. ती एकदम एका कोपऱ्यात झोपली. तोही दुसऱ्या बाजूला झोपला. ती लवकरच झोपी गेली. त्याला अजून झोप आली नव्हती. त्याला कळत नव्हतं त्याने का बरं तिच्यासमोर हा कॉन्ट्रॅक्ट ठेवला. आवडली होती ती म्हणून की ती हवी होती? टाइमपास करून मोकळे होणे यासाठी ती बनलीच नव्हती. ती तर बनली होती प्रेम करायला. त्याने तिला थोडे जवळ सरकवले आणि झोपी गेला. तिला जरा उशिरा जाग आली.
तो कधीच उठला होता. ती उठली, फ्रेश झाली आणि आंघोळ करायला आत जाणार तोच तो जात हो तो जात होता. तिचा पेपर होता म्हणून तिलाही घाई. त्यालाही आंघोळ करायला जायचे होते आणि त्याला शिवांशला घ्यायला जायचे होते म्हणून त्यालाही घाई. त्याला बघून ती तिथेच थांबली. याला रोखले तर हा नक्की काही करेल तिला ठाऊक होते, म्हणून ती काही बोलली नाही. घड्याळाकडे लक्ष गेलं तर वेळ कमी होता. तिने त्याच्याकडे एकदा बघितले आणि क्षणात ती आत ओढल्या गेली. तिला कळलेच नाही काय झाले ते. त्याने तिला आत ओढले होते. मी बाकी काही नाही करणार. त्याने हा एक हात तिच्या केसात टाकला आणि केस मोकळे केले. तिचे केस खुलले आणि पहिल्यांदा त्याने तिचे केस बघितले. Viraj, wow, your hairs are so beautiful. ती काहीच बोलत नव्हती. तिने त्याच्याकडे पाठ केली होती. तिची उघडी पाठ त्याला वेड लावत होती. त्याने त्याचे ओठ तिच्या पाठीवर टेकवले आणि त्याच्या स्पर्शाने ती शहारून गेली. थोडा वेळ तो तसाच राहिला आणि शॉवर बंद केला. तिने दोन्ही हात क्रॉसमध्ये खांद्यावर ठेवले. Veer, I think we both are in hurry, so save water, bath together. ती खाली नजर टाकून होती. तिला खूप लाज येत होती. त्याने तर त्याचा शर्ट काढून टाकला होता. तिला अधिकच धडकी भरली. त्याने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. ती आताही डोळे मिटून होती. ती पाण्याच्या धारेत अधिकच सुंदर दिसत होती. त्याने तिच्या बंद डोळ्यांवर ओठ टेकवले आणि तिचा टॉप काढला. ती खूपच घाबरली होती. वीर, रिलॅक्स, आंघोळ करत आहे. Veer, take bath, I am waiting outside. आणि तो टॉवेल गुंडाळून बाहेर आला. त्याच्या स्पर्शाने तिचं शरीर रोमांचले होते. तिने आंघोळ केली आणि बाहेर आली. तो तयार होऊन खाली गेला होता. तिने तिची तयारी केली आणि खाली आली. नाश्ता केला आणि त्याने तिला कॉलेजमध्ये सोडले आणि तो एअरपोर्टवर गेला. तिचा पेपर बरा गेला होता. तिला तिची मैत्रीण स्नेहा भेटली. कियारा जरा नेहमीपेक्षा शांत वाटत होती. स्नेहा तिचं निरीक्षण करत होती. स्नेहा, तू बॉयफ्रेंड बनवला का? तिच्या प्रश्नाने कियारा गडबडली. कियारा, नाही तर? स्नेहा, तुझे ओठ सुजलेले वाटत आहेत. कियारा तिच्या प्रश्नाने अवघडली आणि तिथून निघाली. ती बाहेर आली तर तिला लक्षात आले तिला तर पत्ता लक्षातच नाही. पण तितक्यात तिच्यासमोर एक आलिशान गाडी येऊन थांबली. तिला समजायला वेळ नाही लागला की ती गाडी तिच्यासाठी आली आहे ते. ती गाडीत बसली आणि घरी पोहोचली. हॉलमध्ये वीरसोबत अजून एक व्यक्ती बसला होता. त्याच्या सांगण्याप्रमाणे हा नक्कीच त्याचा भाऊ आहे हे तिला कळले. ती आत आली तोच शिवांशची नजर तिच्यावर पडली. Shivansh, who is she? वीरने फक्त तिला बघून एक स्माईल दिली. शिवांश, भाभी? यावर वीर काही बोलला नाही आणि कियारा अजूनच अवघडली. शिवांशने तिच्या पुढ्यात हात केला. Shivansh, hi, myself Shivansh, junior Viraj. आणि तो हसला. नमस्कार मंडळी, कथा कशी वाटली? आवडली का? आवडली असल्यास चॅनलला लाईक व शेअर करा. नेक्स्ट पार्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट पार्टची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.